मग किती आहे?
कसं काढायचं आता?
थांब, मी तुला दाखवते एक मिनिट इकडे.
आई दीदी मला बसून
हो धर, वरती धर बाळा.
बस ना तू पण बस.
माझ्या जो नको हे करू बरं का. हा, धरा.
हा, आलं मग कॅमेऱ्यामध्ये.
तू कॅमेऱ्याकडे लक्ष द्यायचं ना. हा, तिथे किती आहे, भीती पण वाटते. पुढं पण लय लाल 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 लाल. हा, खाली किती मग
हम्म.
तिकडनंच पडते. ते आलं होतं. धर बा.
हळू हळू टाक पिशवीत. ते खायला नाही, ते पडलंय खाली.
इथं कोणीतरी खाल्लं.
हम्म, खायला पुण्या तो आलं ते खायला. हा, तिथे एक.
धर, पडल्यावर ते फुटत आहे.
हम्म, गेलं तर.
आज ते कच्चे जाम काढू ग.
कुठं आले?
ते कच्चे
ते संपले आता.
आई कसे खाल?
जा बघून ये परी आहे तर तिथे.
ग्रीन कलरचे ना, ग्रीन कलरचे संपले.
मी बघून लाल
हा, या बघू.
तू राह नाही ते धरायला कोण
कलरचे.
ते घे, मस्त आहे.
आई मला दे ना.
आले कोणी?
आहेत तुमच्या घेऊन.
आई टाक, आई टाक ना.
नमस्कार नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
मुंग्या मुंग्या
जाम खायला या जाम. धर तर एक
मुंग्या पॅन्ट
त्या झाडाचं जास्त कॉमेंट्स वाचत जा. लाईक डन केले, धन्यवाद धन्यवाद दादा.
हॅलो, काळा पडकी तिकडे जा. सावलीत बस.
सावलीत वर, सावलीत वर. जाम काढत आहे, दिसतंय का?
एक दे बघू दे. आलं का आलं आलं.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ते झोपायला पुढे पाठवलं ते गेलं.
हे मुंग्या जास्त आहे. जाम खायला या.
आई
ओ
इकडे आई इकडे बघ ना.
दाखव. नमस्कार श्री स्वामी समर्थ ताई. शेतात आलो आहे जाम काढण्यासाठी. जाम दिसताय का ताई तुम्हाला?
दीदी इकडे ये.
काय झालं?
झाडामध्ये लाल लाल दिसताय.
काय झालं बघू ते.
खाली पण भरपूर पडलेले आहे. झाडावर त्या खूप मुंग्या आहे, काढताच येत नाही.
बघू दे, बघू दे.
दिसले का? किती आहे बघा. अरे धर धर धर.
हम्म.
ते दिसते पण लय चावते त्या मुंग्या. कॉमेंट्स केलं, कॉमेंट्स वाचतो जा खालची.
आई आई तुला पण
मला सांगा जा वाचून.
नमस्ते दादा ताई.
हम्म?
कल्पा बेंगी.
हा नाही
नमस्कार दादा ताई.
मला मच्छर चावते, मी चालले.
ते वाचलेत नाही.
आई
इथे चार पाडा ना.
कुठले
ते काय बाहेरच आहे.
आई आई मला मच्छर चावते, मी चालले.
ते कच्चे दिसते रे. आ बाळा
आ आई लय मच्छर चावते.
थांब थांब थांब.
इथे आल्यावर मला एक नाही चावलं, तुम्हाला लय.
हे का हे दोन काढते हेच ना.
नंतर चार तर चार येऊन द्या.
आई आई ते दोन काढल्यावर बास ग.
ओ बाळा
का
तुम्हाला एक एकच ना?
आमच्या नाही का जर का?
आई
दर कुठे गेला
आई लय चावते मच्छर
कुठे गेला? बरं बस चला
मला. आ
जा तू तू जा
साईड साईड हो ना
नांक
या.
कुठून.
हळूच जा.
अय तुम्ही कधी आहे?
या गेलाच किती. आम्ही लगेच जाणार. काढ मग थांब,
आत्ताच या.
मग थांब इथं, थांब ना.
थांबत पण नाही. तर तू दुसरं व्हाईट कलरचं दाख बघायचं होतं ना, ये इकडे झाले.
आई मला बघायचं व्हाईट कलर.
तुला माहित नाही का?
आई मला पण बघ.
मी आलो ताई, धन्यवाद दादा. अं, दादा धन्यवाद. जाम काढायला आलो आहे. हे बघा हे जाम माहित आहे का? या जाम खायला, अननस खायला या. जाम काढले पण जामच्या झाडाला खूप मुंग्या होत्या. सुजात ताई नमस्कार घालीत आहे आपले अनिल दादा. अनिल दादा नमस्कार घालीत आहे तुम्हाला. लाईक केले, धन्यवाद दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. गरम किती होते. श्री स्वामी समर्थ. भेटली नाही का? दाजींजवळ मी पाठवली होती, दाजींना म्हटलं होतं जा घेऊन, मग का माहित नाही दाजींनी मध्येच खाल्ली काय, पण मी पाठवली होती तुमच्यासाठी.
मला माहित नाही मग दाजीनी मध्येच खाल्ली काय. रडू नका, पुन्हा बनवल्यावर पुन्हा देईल. हे घे जामचं ते व्हाईट कलरचे, याला व्हाईट कलरचे ते असेल इथं बरं का.
कुठं?
मी बघितले ते काल आले ते त्यावेळेस.
अरे सुपारी.
एक सुपारी काय करते. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आई आई
Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. आ बा हा तकते जाम,
आई बनस
पण ते लाल कलरचं छान लागते खायला याच्यापेक्षा.
आई बघ केवढं खात आहे.
फणस नाही ते भाजीचे. काय काय मलाच नाही माहित तुला काय म्हणतात.
आई फोनच बघ नाही पिकलं का?
हम्म.
आई एक असं
या हे कसलं झाड आहे माहिती आहे का? तेजपत्त्याचं झाड आहे.
आई होल मधून टाकले आणि खाल्लंय पण.
तेजपत्त्याचा मसाला असतो आपला, मसाल्यात असते पान, ते पानाचं झाड ते.
हम्म.
आई दोन आहे ते दोन दोन.
तर ते काळी मिरीचं झाड आहे.
आई बघ ते दोन आहे भाजी बनवायचं इथं एक तिथं एक.
प्रेमनाथ जाम कुठे आहे?
भाजी बनवायची आपल्याला.
जाम कुठे आहे? दाखव रे बाळा जाम. जाम काढले, तुम्ही लेट आले. जाम काढत होतो. हे बघा जाम काढले आहे,
आई आई आम्ही आम्ही त्याला उचलू का भाजी बनवायला आपल्याला?
दिसले का? नको ते कशाला. सागर दादा श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बाय, मी <clears throat> आता जातो. ठीक आहे, कामात असतील तर नक्की टाइम भेटल्यावर नक्की या. हे फणस नाही, फणसासारखं एक फळ आहे कुठलं तरी, ते मला पण माहित नाही. त्याची भाजी बनवतात, मस्त होती त्याची भाजी पण. त्याचं हे झाड आहे, ते खाली पडतायत आता. ओ बाळा, दादा आहे ना तिथे? सर्व कॉमेंट्स वाचले ना, तुमची कॉमेंट्स वर गेले का? नाही दादा, तुमची कॉमेंट्स कुठली कॉमेंट्स राहिली दादा? तेच कॉमेंट्स दिसते. श्री स्वामी समर्थ, गुरुदेव गुरुदेव दत्त. त्याच्या आधीचे कॉमेंट्स नाही आहे.
ताई ताई आहे ना तिकडं.
कॉमेंट्स वाचा. कुठली कॉमेंट्स तुमची? बाय जातो. दाजीनी हा बिर्याणी खाल्ली माझी. हो हो तुमची बिर्याणी खाल्ली दाजींनी. नाही बिर्याणी होते. दाजी दाजींना शक्यतो नाही आवडत, भाताचा प्रकार जास्त नाही आवडत त्यांना, चपाती भाजी आवडतं. अ बाबा
आई चल घरी जाऊ, मच्छर चावायला लागले.
हम्म चल चल चल. मग तुला दिदी संग जा म्हटलं होतं ना.
आई इथं पण लय मुंग्या आहेत चल.
अं,
आई इथं पण लय मुंग्या आहेत चल.
हम्म चल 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 चल
आई चल ना.
चल की. वकील दादा अष्टांग वकील दादांना नमस्कार घालताय सागर दादा. सागर दादा नमस्कार घालताय वकील दादा तुम्हाला.
चल इकडून आई.
इकडनं रस्त्यान बाळा. सागर दादा नमस्कार. वकील दादाही आपल्याला तुम्हाला नमस्कार घालीत आहे.
आई पपई.
ओके. श्री स्वामी समर्थ. प्रेमनाथ दादा श्री स्वामी समर्थ. हो गुरुसेवा प्रार्थना हरीचे सेव काही गोष्ट हो का? नाही ती कॉमेंट्स आलीच नाही. नाही दादा व्हेज व्हेज बिर्याणीचं चाललं होतं, व्हेज बिर्याणीचं. बिर्या रात्री व्हेज बिर्याणी बनवली होती तेव्हा कॉमेंट फक्त टाकली होती बिर्याणी खायला या म्हणून, बिर्याणी खायला या म्हणून.
आपलं गोल आई गोल घे.
हा ते घे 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 की.
आई तू घे ना. तुला काय?
चला आता. सागर दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आपल्या सुजाता ताई तुम्हाला नमस्कार घालीत आहे सागर दादा. दाजींचा फोन आला होता ते नाही. सागर दादा नमस्कार.
हो का, ठीक आहे, जात चालेल. हो हो, <clears throat> तसं व्हेज व्हेज बिर्याणी बनवली होती. अं, सुजाता ताई श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ घालत आहे.
आंबे दाखवले.
आंबे आप आंबे याच्यापेक्षा गावाला जास्त एवढी. सुजाता ताई तुम्हाला श्री स्वामी समर्थ अं, म्हणत आहे आपले दादा. धन्यवाद सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी चॅनल आहे. अं, भरपूर गरम होत आहे. शेत शेतात गेलं तर भरपूर गरम झालं. लाईट आली का बा? नाही आली. हाँ, कब आता है मालूम नहीं, कितना गर्मी लगता है. चला तर मग बाय सर्वांना. दाजींचा फोन येत होता. आणि संध्याकाळची साडेआठ वाजताची लाईव्ह आपली फिक्स राहणार आहे. साडेआठ वाजता लाईव्ह फिक्स राहणार आहे.
मला आम्हाला आता आम्हाला
तू थांबली,
परी को भाभी को दिखाओ.
आता
परी भाभी.
तुम्ही थांबले का नाही?
आता आम्हाला आता आता आम्हाला
काय आम्हाला काय
सगळं.
काय झालं? तू थांबली नाही.
हो, खूप छान निसर्ग आहे दादा इकडलं.
बाबा थांबला, बाबाला एक होतं, तू थांबलीच नाही.
कर्नाटक साईडचं खूप छान आहे. आणि
सॉरी बाबा, चल तुला ब्रेक नको का?
कल देते बोलो.
तुला पण नाही
कट करके रखा है बोलने का, कल देता है. हाँ, फर्स्ट गीता दीदी का. हाँ,
एकच
सब्जी मैं अभी बनाएगा ना,
दोन दे, दोन घे.
कट करके रखा है बोल रहा है. अ, सागर दादा श्री स्वामी समर्थ. दाजी म्हणत आहे श्री स्वामी समर्थ. कट अम,
तेवढे दे दिला दे.
हा मी
अ दीदी पका होएगा तो लेने का, कट के होगा तो पका होएगा तो.
दिला. आणि दे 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 पिशवी दे.
हाँ,
काय पिशवी
बड़ा वाला है बोल रहा है, बड़ा वाला है बोल रहा है.
दे
है बोलने का. ओ अंकल ने भी लेके लेके आया है.
काय ढोकळा घे, हा ढोकळा
श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त.
दीदीला दे,
अ, सागर दाताही तुम्हाला अ, श्री स्वामी समर्थ म्हणत आहे.
दोन दे दीदीला. चांगलं आहे बाबा.
आणि सागर दादा इकडला निसर्ग खूप छान आहे. नक्की तुम्ही इकडं आल्याच्या नंतर एक नक्की अ, इकडं राऊंड मारा. तुम्ही येणार आहात ना इकडं? अश्विताई कावले नमस्कार. नमस्कार दादा, रुपेश दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ गावले.
दे दे दे.
रखेगा एक
मैं पूछ बोल रहा था, आप पका होगा तो लेके आओ.
दे इकडे मग चल.
पका हुआ.
हाँ, फिर
तुम चले आओ ना.
जाने दो.
पका हुआ कैसा होगा? फुल फटा फटा और मीठा बहुत होता है.
माझं जाम
आणि आणि नीट बोल तुला दिसतं नाही.
हो.
मेरे को अच्छा नहीं लगता, चिपक चिपक का जैसा होता है.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
ये वाला काटो ना, कटेल.
राजू दादा हाय. श्री स्वामी समर्थ.
नाही तर लगेच बारीक आहे.
लाईक केले आहे, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
मस्त जाम कुठला
भरपूर जण आहे, लाईक केले नाही. श्री स्वामी समर्थ.
तू नंतर तू आहे.
हं?
नंतर मी तरच सांगणार काय चालेल
नको मला. अ, नमस्कार अश्विनी ताई. अजय भाऊ, अजय अ, ते कामावर कामावर आहे, तेही बघत आहे लाईव्ह. लाईक डन केले, धन्यवाद. स सर्वांना रुपेश दादा नमस्कार. अ, नमस्कार घालते.
बाब्या.
राजू दादा नमस्कार.
आपल्या बाबाला खाऊन घेतलं बरोबर.
नमस्कार घालत आहे.
तो काय हल्लं बघ.
नमस्कार नमस्कार. शिवकन्या ताई नमस्कार. शिवकन्या ताई, अ, रुपेश दादा, शिवकन्या ताई दाजीच आहे, दाजीच आहे. हाय ताई, कसे आहेत? छान, मस्त आहे, मस्त आहे.
तुला बाबा पण हा भाऊ ते चांगले का नाही?
नमस्कार गाववाले. प्ले दाजी.
हम्म,
अ, राजू भाऊ गाववाले प्ले नमस्कार घालत आहे.
कोणत्या हातात?
दे ना. नाही ना.
नमस्कार घालत आहे. मस्ती नका. राजू भाऊ नमस्कार.
आई आई दादा नाही देते ना.
अ?
आई दादा नाही देते.
राकेश दादा नमस्कार घालत आहेत. ए, किती मस्ती करता तुम्ही.
आई दादा नाही देते.
गाववाले दाजी, अ, दाजी, अ, राकेश भाऊ नमस्कार. रुपेश भाऊ तुम्हाला अ, नमस्कार घालत आहे. रुपेश भाऊ नमस्कार.
ये भी इसमें का धागा है,
राकेश होय का? अभी देखना पडेगा पुरा.
पूरा भर दिया.
अ, ताई मुली कशा आहे?
हम क्या
हे काय मस्ती करत आहे मुली?
पकड़
दे ना.
मस्ती चालू आहे.
आई दादाला दे ना.
जाम आणायला गेलो होतो तर जाम खाताय. हो का?
म्हणजे काय
आई नमस्कार.
दादा
आई श्री स्वामी समर्थ.
दादा दे ना.
ते तर खा ना आधी.
ए शांत बसा.
ते तर खा ना.
लाईव्ह संपल्यानंतर नक्की कॉल करते.
कीड़ा देख के खाना, कीड़ा भी निकलता है इसमें.
अ, राजू दादा. हाँ, नहीं, अभी वो ज्यादा पका नहीं है ना. अ, रहता है एक एक बार.
कोई कोई में घुसा हुआ था उस दिन मैंने देखा ना, एक एक बार घुसा हुआ होता है अंदर.
<laughs> हाँ, एक एक बार रहता है. हाँ.
फेकून दे.
सिंधू श्री स्वामी समर्थ. कृपा सिंधू श्री स्वामी समर्थ भाऊ नमस्कार.
आई आई फेकून दे.
राजू दादा तुम्हाला ब्ल्यू देऊ का? ब्ल्यू हा आमचं पूर्ण ब्ल्यूच आहे बघा.
आई आई
दाजी म्हणते ब्ल्यू देऊ का? ब्ल्यूच आहे पूर्ण.
आई आई आई
शांत बसा रे मुलींनो, राजू मामा आला.
ते दे.
राजू मामा म्हणता मस्ती करू नका, शांत बसा, मामा आलाय.
मला दोन आण. मला दोन आणतो ना.
आम्हाला आवडतो ना. आई
त्यांना मस्ती करायला आवडते.
आई आई दादा बी पण खातो.
हो द्या द्या म्हणताय, द्या म्हणताय.
काय झालं?
ब्ल्यू द्या, ब्ल्यू द्या म्हणताय.
आई
का नाही मी बाब्या.
ओ बाळा, ओ बाळा,
आई बा- दादा बी पण खातो.
त्याला बी नसते ओली. बाय सर्वांना, बाय बाय दादा, बाय. श्री स्वामी समर्थ.
आई
मी लाईव्ह बंद करीत आहे आता, भरपूर टाइम झाला आहे.
थांब ना, मला खाऊन दे बाब्या. मला एक दोन आणता.
मला पण.
बाय सर्वांना, बाय.
ते काय चूक केली ती.
माझ्या आईला पण तो.
नको काकेला माझ्या आया खाऊ.
मला नको.
काकी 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 आई आई तिघांना बरोबर आहे.
बोला. I D वाले साठी, फेक फेक I D वाल्यासाठी.
हो, तिघांना बरोबर आहे.
हो हो, द्या द्या, ब्ल्यू द्या.
हो, तिघांना बाय बाय आहे.
द्या राजू भाऊंना द्या ब्ल्यू.
हो, तिघांना बाय बाय. दादा, तिघांना बरोबर आहे.
चालते, बाय सर्वांना, बाय.
हो. दोन. हा.
हा ना.